आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अतिवृष्टीने शेतकरींचे झालेले नुकसान व कांद्याचे दर यासंदर्भात शासन व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी मालेगाव चाळीसगाव राज्य महामार्गावरील गिगाव फाटा येथे शेतकऱ्यांना रास्ता रोको करून ठिय्या आंदोलन करण्यात आले. सदर प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित अधिकारींना निवेदन देण्यात आले. माळमाथा परिसरातील कळवाडी गटातील सायने जोडगे कळवाडी या महसूल मंडळातील गावांमध्ये गेल्या 15 दिवसांपासून ढगफुटी सदृश्य स्वरूपात प्रचंड स्वरूपात पाऊस पडतोय. या महसूल मंडळांतर्गत येणाऱ्या 25 गावांमधील शेतकऱ्यांची खरीप हंगामाची पिके पावसाच्या पाण्यात उपळून जात आहेत.
फक्त आणि फक्त 3 क्विंटल मालाचा पैसा हा रोकडा मिळाला आणि 3 क्विंटल मालाचा पैसा त्याला काही दिवसांनी येण्याला सांगितलं.
तहसीलदार व प्रशासकीय यंत्रणेने स्पॉट पंचनामे करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बांधावर यावे.
मित्रांनो, 2 महिन्यानंतर जो शेतकरी होता.
बोलणार नाही खोटं, परंतु सरकार मायबाप तुम्हाला माझी विनंती आहे, जर तुम्ही आम्ही शेतकरी म्हणून जर तुम्ही आमच्यावर खोटं नाटं जर करत असेल तर माझा शेतकरी राजा तुमचं घेतल्याशिवाय राहणार नाही. नरडीचा खोटं, नरडीचा खोटं. बोला शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.